केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित भाई शाह यांच्यासह सा, राज्यातील सहा कॅबिनेट मंत्र्यांच्या उपस्थितीत लोणी येथील कार्यक्रम होणार असल्याची माहिती डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी दिली आहे असलेले आमचे नेते देशाचे गृहमंत्री आणि सहकार्यता मंत्री आणि अमित भाईंचा दोन्ही दौरा निश्चित झालेल्या अहिल्यानगरमध्ये ते येत आहेत आज रात्री चार तारखेला मुक्कामाला येऊन शिर्डी येथील त्यांचं आगमन होणार आहे राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री आणि जवळपास सहा कॅबिनेट मंत्री, मंत्री या ठिकाणी येत आहेत आणि उद्या हा कार्यक्रम शिर्डीचं साईबाबांचं दर्शन घेऊन कार्यक्रमाला सुरुवात होते एन सी डी सीच्या माध्यमातून माननीय अमित भाईंनी जो सहकार मजबूत केला सहकार कारखानदारी मजबूत केली त्याचा एक भाग म्हणून कारखान्याचं नूतनीकरण आम्ही करण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्याचं उद्घाटन आम्ही बँच्या हस्ते होणार आहे रवरा मेडिकलच्या माध्यमातून बांधण्यात आलेला पूर्ण कृतीपुळा पद्मश्रींचा आणि पद्मभूषण यांचा त्याचं अनावरण माननीय अमितबाईंच्या हस्ते होत आहे आणि एक फार मोठा शेतकरी मेळावा जनसमुदायाला माननीय अमितबाई संबोधित करतील तसेच कार्यक्रम झाल्यानंतर या दोन्ही महापुरुषांच्या पुण्याईमुळे आमच्या परिवाराला हे दुसऱ्यांदा भाग्य आमचं आहे की माननीय अमितबाई हे आमच्या घरी स्नेह बोलण्यासाठी येत आहेत माननीय मुख्यमंत्री महोदय येत आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री मोदय येत आहेत ये तर एक अभूतपूर्व असा कार्यक्रमाचं नियोजन प्रवरा परिवाराच्या वतीने करण्यात आलेलं आहे आज दुष्काळाची सॉरी पूर परिस्थितीची निर्माण झाली आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम राज्य सरकारही करत आहे केंद्र सरकारही करत आहे पण एक पूर्ण फुलाची पाकळी म्हणून प्रवरा उद्योग समूहाच्या वतीने एक कोटी रुपयाचा धनादेश आम्ही माननीय मुख्यमंत्री चस्ते मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देणार आहोत मला असं वाटतं की शेवटी सरकार आपली जबाबदारी पार पाडणारच आहे पण एक व्यक्तिगत नात्याने सगळ्याच राजकीय लोकांनी देखील आपली जबाबदारी जर आधार दिला तरी फार मोठा दिलासा शेतकऱ्यांना मिळेल मला असा विश्वास आहे की अमित भाई आल्यानंतर निश्चित त्याच्यावर काहीतरी अजून सकारात्मक निर्णय होईल आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर दिवाळीपूर्व कसं हे सगळं अनुदान वर्ग होईल यासाठी महायुती सरकार कटिबद्ध आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार सरकार मग मंत्र्यांना स्थापन झाल्यापासून जे काम आहे इतर जे नेते होते या इतर जे महाराष्ट्रातील नेते केंद्रामध्ये यापूर्वी राहिले ज्यांनी अनेक पदं भूषवले अनेक मंत्रीपद भूषवले त्यांनी या सगळे खाजगी कारखाने त्यांनी पाहिले तर ते त्यांच्याच परिवारात आहेत अमित भाई एकमेव सहकार मंत्री आहेत ज्यांनी हा सहकार विभाग स्थापन केला एन सी डी सीच्या माध्यमातून जवळपास चार हजार कोटी रुपये महाराष्ट्रातल्या कित्येक सहकारी कारखान्यांना स्थिर करण्यासाठी वितरित झाले तीस हजार कोटी रुपयेचा इन्कम टॅक्स केंद्र सरकारनी माननीय अमित आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून माफ करण्यात आला तर खरं सहकार टिकवण्याचं काम हे केंद्र सरकार करत आहे खाजगीकरणाला विरोध नाही पण या खाजगीकरणाच्या स्पर्धेमध्ये सहकार पण टिकेल अशा दृष्टिकोनातून भूमिका माननीय अमित भाईंनी घेतली माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली महायुती सरकारने घेतली आणि म्हणून आम्ही आज या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे मला विश्वास आहे की पावसाची वाईट परिस्थिती असून देखील प्रवरा परिसराच्या सगळ्या परिवारांनी सगळ्या कुटुंबाच्या सदस्यांनी हातभार लावल्यामुळे आम्हा कार्यक्रम आजपर्यंत पोहोचू शकलो आणि एक चांगला कार्यक्रम होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे प्रवरा परिसर